थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप छान अशी एकदम खुसखुशीत मऊ गव्हाच्या पिठाची बिस्किटाची रेसिपी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. यासाठी एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी पिठी साखर वापरले. हे सगळं मिक्स करायचे. 4-5 दिवसापूर्वी ना अर्धा किलो गव्हाच्या पिठाची बिस्किटं मी बनवून ठेवलेत, पण आता वाटीभरच गव्हाचं पीठ घेतले, कारण की ही रेसिपी खास तुमच्यासाठी म्हणजे तुम्हाला बनवून दाखवायची याकरिता. तर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला चांगला मऊपणा येण्यासाठी यामध्ये घालायचं आहे तूप. तर इथे 4 चमचे तूप मी वापरते. तूप घातल्यामुळे ना बिस्किटे एकदम संपेपर्यंत मऊ खुसखुशीत अशी राहतात.
ही बिस्किटं तुम्हाला आणखीनच पौष्टिक बनवायची असतील तर यामध्ये तुम्ही बदाम काजूची बारीक पूड करून घालू शकता.
यामध्ये घातलेलं तूप आहे ना गव्हाच्या पिठाला असं चोळून चोळून लावायचं, म्हणजे व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. यासाठी लागणार आहे दूध आणि दुधाचं प्रमाण बघा अर्धा कपच दूध घेतले. थोडं थोडंसं दूध घालून हे मळून घ्यायचे, जास्ती पण दूध वापरायचं नाही आणि पाणी तर अजिबात वापरायचं नाही. मळताना घट्टसरच मळायचे. थोडं थोडंसं दूध घालून बघा पिठाचा असा घट्ट गोळा बनवून ठेवलेला आहे. लगेचच याची बिस्किटं बनवायला घ्यायची. या अगोदरसुद्धा गव्हाच्या पिठापासून मी नानकटाई बनवून दाखवली होती आणि ती रेसिपीसुद्धा तुम्हा सर्वांना खूप आवडली, त्यालासुद्धा छान प्रतिसाद दिलेला आहे. तर व्यवस्थित चांगलं हे असं गोल गोल करून घ्यायचे आणि बिस्किटाचा आकार बघा आपणाला हवा तो आपण देऊ शकतो, चौकोनी, गोल. तर इथे मी गोल आकारामध्ये बिस्किटं बनवते आणि जास्त जाड किंवा जास्त पातळ पण नाहीत बनवायची आणि नंतर त्यावरती अशी डिझाईन बनवायची आहे. तसं पाहिलं ना तर बिस्किट बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत, पण एकदम साधी सोपी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. थोडीशी जरी आवडली तर प्लीज एक लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सुरुवातीला यातली थोडीशीच बिस्किटं मी बनवलेत आणि ही तळून न घेता व्यवस्थित छान अशी भाजून घ्यायची आहेत.
तर यासाठी लागणार आहे आप्पे पात्र. याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही बिस्किटं ठेवायची. बऱ्याचदा यूट्यूबवरती तुम्ही अशा पण रेसिपी पाहिल्या असतील की बिस्किटं तळून वगैरे घेतली जातात, पण इथे आपण तळून न घेता भाजून घेणार आहोत. गॅसवरती एखादी लोखंडी कढई किंवा असा जाडसर तवा ठेवायचा आणि चांगला एक 10 मिनटं तवा गरम करून घ्यायचा आहे. गरम करताना एकदम कमी मंद आचेवरती गरम करायला ठेवा आणि त्यानंतर त्यावरती आप्पे पात्र ठेवून एक 10-15 मिनटं त्यावरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवायची. 10 मिनटं झालेले आहेत आणि बघूयात व्यवस्थित भाजून झालेत का नाही बिस्किटं ते.
तर खालच्या साईडने बघा चांगला खरपूस कलर येईपर्यंत भाजून झालेत आणि पलटी करून वरच्या बाजूने पण भाजून घ्यायचेत. पुन्हा यावरती एक 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. बाजारामधून आपण जे बिस्किट आणतो बऱ्याच प्रमाणात त्यामध्ये मैद्याचा वापर केलेला असतो आणि गव्हाच्या पिठाची बिस्किटं त्याहीपेक्षा कितीतरी पटीने पौष्टिक असतात. एकदम मस्त अशी बेकरीपेक्षाही छान झालेत बिस्किटं आणि मऊ म्हणाल तर ना संपेपर्यंत अशीच मऊ राहतात, कारण यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. कशी वाटली रेसिपी आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मलाही समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोचतायत ते. ओव्हनचा वापर न करता घरीसुद्धा आपण एवढी छान अशी बिस्किटं नक्कीच बनवू शकतो आणि आतपर्यंत चांगली भाजूनसुद्धा झालेली आहेत. तुम्हाला एक दाखवते मी. आणि मागच्या 4-5 दिवसापूर्वी ही पहा ही बिस्किटं मी एवढी बनवून ठेवलेली आहेत. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.